बालमित्रांनो, आता तुम्हाला सगळ्यांना हे गणित आता इथं शिकवलेलं आहे, तर या गणितावर तुम्ही सगळ्यांनी आता प्रश्न विचारायचा आहे. उठा रे. पहिले 1, 2 आणि 3 बेंच सोडून पाठीमागचे मुलं उठा, काहीही प्रश्न विचारा, लवकर उठ रे, कुणीही उठा आणि एक प्रश्न विचारायचा आणि खाली जाऊन बसायचं. प्रश्न विचारणाऱ्याला शिक्षा नाही. गणित झालं? Very good. हा चल रे, पटकन विचारा रे, उठा. कुणाला विचारायचं? उठा. तुला विचारायचंय? हां विचार. हां काय विचारायचंय?
हे तुम्हाला
लिहिलंस का? हां हां काय?
100, हे 103, ते असं करायचं 10 म्हणजे 100 minus 3.
हां, आता ह्याचा प्रश्न आहे, हे असं लिहायचं का? बरोबर आहे. हां व्हेरी गुड. ह्यानं खूप छान प्रश्न विचारलाय. तर ह्याचं उत्तर पुढं येऊन कोण सांगल? हा बघा, त्याचा क्वेश्चन आहे 97 into 103. याचं फॉर्म्युल्याप्रमाणे जसं आपण हा फॉर्म्युला घेतला आणि या फॉर्म्युल्याप्रमाणे इथं हे ब्रॅकेट तयार केला आणि इकडं हे ब्रॅकेट तयार केला, तसं याचे दोन ब्रॅकेट काय होतील असा प्रश्न आहे. हा चला, आता कोण सांगतंय? हा कोण सांगतंय रे? हात वर करा. कोण सांगणार आहे? तू सांगतोस? हा चाल सांग, इथं येऊन पुढे येऊन सांग. चल पुढे ये, ये लवकर पुढे. म्हणजे बघा, आपल्या वर्गात प्रश्न विचारणारा कोण आहे? विद्यार्थी. आणि त्याचं उत्तर सांगणारा कोण आहे? विद्यार्थी. चल रे खडू घे, ते खडू दे रे ते त्याला. हा चल करून दाखव. फक्त दोन ब्रॅकेट कोणते येतील करून दाखव. वाह, एकदम बरोबर आहे की रे. आता बघा, 100 मायनस 3 केलं तर 97 येत आहे आणि 100 प्लस 3 केलं तर 103 येत आहे. हे समजलं का तुला? लक्षात आलं? मग आता हे जर कळालं तर ह्याच्या खाली सगळं फॉर्म्युलाचा वापर करून करता येईल. चला बसा. म्हणजे बघा, प्रश्न तुमचे आणि उत्तर सुद्धा तुमचेच. कळालं? चला सोडवा, पटपट सोडवा.